तर नमस्कार, आता आपण सध्या साडेगावात वैभव शेलार शेतकरी जे आहेत त्यांनी 265 ऊसासाठी जो रिझल्ट घेतलेला आहे आपल्या इंडिया ग्रुप खताचा, त्या खताचा आलेला रिझल्ट स्वतः शेतकरी मित्र सांगतील की त्यांनी कुठली खतं वापरली, कशी वापरली, कसा रिझल्ट वाटला, त्यांना अनुभव काय वाटतो. तर नमस्कार शेलार सर.
नमस्कार.
तर आपले जरा शेतकरी मित्रांना सांगा आपल्या इंडिया ॲग्रोच्या खताबद्दल, कुठले कुठले खतं हो?
ही बेसळमधून
ही बोहास्त्र आहे आपलं.
बोहास्त्र बेसळमधून 4 पुढे आपण एकरी 4 पुढे वापरलेले आहेत.
एकरी.
त्यानंतर पोटॅश 10-26 बेसळमध्ये हे केलेलं आहे.
बेसळमध्ये केलेलं आहे. त्यानंतर ग्रोमॅजिक आहे आपलं, ती पण बेसळमध्ये मिक्स
त्यानंतर ही बेसळमध्ये मिक्स केलेलं होतं.
ही आता पाण्याद्वारे सोडणार आहे ओलिप.
ओली बी एक नंबर औषध आहे, पाण्याद्वारे ड्रिपमधून हे सोडता येते.
तर मला सांगा शेलार सर की इंडिया ॲग्रोचा तुम्हाला रिझल्ट कसा वाटला, जो आहे तो शेतकऱ्यांना सांगा.
रिझल्ट एक नंबर आहे, रिझल्ट चांगला आहे.
तुम्ही या अगोदर कशा कशाला वापरले?
ह्याच्या अगोदर कांदा, कांद्यासाठी मका.
2 वर्षापासून हे शेतकरी आपलं इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरतात.
हो.
त्यांना रिझल्ट पण आपण दिलेला आहे काढून. आणि यापुढे तुम्ही वापरणार आहात का?
औषध भरपूर चांगले. हो.
शेतकरी मित्र जी साडेबागाच्या साईडला आहे तुमच्या, त्यांना काय सांगायला संदेश मग त्यांना इंडिया ॲग्रोबद्दल?
त्यांनी हीच औषधं वापरावीत ह्या कंपनीची.
आणि सांगायचा उद्देश बघा ऊसाचा
चेहरा एक नंबर आहे त्याचा.
बघा, हे ऊस 1 2 3 4 5 6 7 8 9 10 कांड्यावर ऊस आहे सर्वसाधारण. हा ऊसावर तर काय तेज पत्ता हे तुम्हाला काळू की हे सगळं दिसतंच व्हिडिओमध्ये. त्याच्या साईडला दुसरा ऊस आहे. एका दिवसाची लागण एका फक्त ह्या प्लॉटला वापरलेलं नाही त्यांनी अजून. तर तुम्हाला साईडचा लगेच रिझल्ट ह्या ऊसात आणि ह्या ऊसात किती फरक जाणवतोय बघा. कारण ह्या ऊसात बघा काळू की नाही पिवळा पडलेला ऊस आहे. कांड्यावर मोपल्या तर कांडे आपण मोपू शकतो. 1 2 3 4 5 6 7 8 8 कांदे, म्हणजे एवढा फरक आहे.
आणि पिवळटपणा पण आहे ह्याला.
पिवळटपणा आहे, तेज नाही.
तर हे असं जर बघितलं तर बघा.
ह्याच्यावर पाहिले तर तुम्हाला काळोखी दिसेल ऊसाची.
ह्याला काळोखी आहे, ह्याला काळोखी नाही.
ही औषधं वापरून मी भरपूर समाधानी. ही सर्व शेतकऱ्यांनी औषधं वापरावीत, चांगली औषधं आहेत.
धन्यवाद.
धन्यवाद.